वीस तोडगे तुमच्या सर्व अडचणी दूर करेल. पंधरावा तोडगा आहे शंभर टक्के लाभदायक. नंबर एक, रात्री तांब्याच्या पेल्यात जल भरून डोक्याजवळ ठेवा. नंबर दोन, शिक्षक किंवा मंदिरातील पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कपडे दान करावेत. नंबर तीन, नेहमी आपल्या घरात देशी गूळ ठेवावा, खूप फायदा होतो. नंबर चार, पाणी असलेला एक नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून अमावस्येला टाकावा. नंबर पाच, मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाकून ठेवावा. नंबर सहा, नेहमी आपल्या खिशात एक चांदीचा एक तुकडा ठेवावा, ज्यामुळे आपली तिजोरी भरलेली राहील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर सात, दररोज कुत्र्याला पोळी खायला घाला. काळा कुत्रा असेल तर अतिशय चांगले असते. नंबर आठ, नेहमी आपल्या घरात देशी गूळ ठेवा आणि सर्व सदस्यांना खायला द्यावा. नंबर नऊ, पिंपळ, वड, नीम, केळी या झाडांना नित्यनियमाने पाणी घालायला हवं. नंबर दहा, सफाई कर्मचाऱ्यांना काही नाणी दान करा. असे केल्याने तुमची बरकत होईल. नंबर अकरा, पक्षी, मुंगी, गाय, कावळा, कुत्रा आदी प्राण्यांना अन्न व पाण्याची व्यवस्था करा. तुमचा उद्योग व्यवसाय सुरळीत चालेल. नंबर बारा, चांदी किंवा तांब्याचा ग्लासमध्ये पाणी पिणे लाभदायक असते. पित्तशामक आजार होणार नाहीत. नंबर तेरा, वाहत्या पाण्यात रबडी व बत्ताशे वाहू घाला. खूप पुण्याचे कार्य आहे. नंबर चौदा, बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. बुध ग्रहाची साथ लाभेल व तुमचे सौभाग्य वाढेल. नंबर पंधरा, रात्री तांब्याच्या पेल्यात जल भरून डोक्याजवळ ठेवा आणि सकाळी उठल्यावर ते पाणी बाहेर फेकून द्या. घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. नंबर सोळा, शुक्रवारी मातीच्या दिव्यात कापराचे दोन तुकडे टाका. दिवा प्रज्वलित करा. यानंतर संपूर्ण घरात दाखवा आणि तो दिवा बाहेर ठेवा. असे सलग काही दिवस सातत्याने करा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. नंबर सतरा, दर शुक्रवारी वाटीभर कणिक, डाळ, तांदूळ, गूळ असा कोरडा शिधा गरजू व्यक्तीला दान करा. त्याचे आशीर्वाद लाभतील आणि घराचे आजारपण दूर होईल.
नंबर अठरा. घरातील कलह दूर करण्यासाठी शुक्रवारी देवीच्या मंदिरात जाऊन तिची विधिवत पूजा करावी. खणा नारळाने ओटी भरावी. एखाद्या गरीब महिलेला शिधा पैसे दान करावेत. तसे केल्याने देवीच्या आशीर्वादाने घरात सदैव सुख शांती नांदते. नंबर एकोणीस. रोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठून सूर्याला पेलाभर पाणी अर्थात अर्घ द्या. म्हणजे सूर्याची बारा नावे म्हणत ते पाणी सूर्याच्या दिशेने पेल्यातून तामणात टाका आणि ते पाणी तुळशीला घाला. नंबर वीस. शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात शंख, गाई, कमळाचे फूल, मखाना, बत्ताशे, खीर आणि.